संगमनेर तालुक्यातील मौजे चनेगाव येथील प्रगतशील शेतकरी तथा कृषीभूषण vitthaldasasawa हे नेहमी शेतीविषयात वेगवेगळे प्रयोग करण्यामध्ये तत्पर असतात. त्यांनी चनेगाव येथील औशीराम खेमनर यांच्या सोयाबीन शेतामध्ये ड्रोनद्वारे औषध फवारणी केली आहे. या ड्रोन फवारणीमुळे शेतकऱ्यांना फवारणी करताना शेतात पाण्याचा निचरा होण्याची वाट पाहावी लागणार नाही. शिवाय पाठीवर पंप घेऊन फवारणी करणे कष्टदायक व धोकेदायक असल्याने शेतकऱ्यांनी या पद्धतीचा ड्रोनद्वारे औषध फवारणी केल्यास शेतकऱ्यांचा वेळ व पैसा वाचणार असल्याची माहिती कृषीभूषण vitthaldasasawa यांनी दिली आहे. बाबा 010 करिता संगमनेर आश्वीकरिता विवेकानंद लोहळे, चनेगाव.